निवडणुकीच्या काळातच महायुतीत वादाची ठिणगी. नाराज शिंदेंची पुन्हा दिल्लीवारी. शहांना भेटले, शिंदेंनी कुणाची तक्रार केली? भाजपच्या खेळीनं युती अडचणीत आली. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे. नेत्यांच्या प्रचार सभांना सुरुवात झाली आहे. अशा परिस्थितीत महायुतीतलं नाराजी नाट्य मात्र चव्हाट्यावर आलंय. भाजपच्या वागणुकीमुळे शिंदेंची सेना इतकी त्रासली आहे की शिंदेंनी तक्रारीचा पाढा वाचण्यासाठी थेट दिल्लीच गाठली आहे. यावेळी शिंदेंनी अमित शहांची भेट घेत पन्नास मिनिटं चर्चा केली. तर इकडे फडणवीस आणि अजित पवार यांचीही वर्षावर बैठक झाली. त्यामुळं राज्यातल्या ट्रिपल इंजिन सरकारमध्ये सगळं काही आलबेल नसल्याचं चित्र समोर आलंय. दिल्लीतल्या शहा आणि शिंदेंच्या बैठकीत काय घडलं? मुंबईत फडणवीस आणि अजित पवार यांच्यामध्ये काय चर्चा झाली? नेमकं काय घडतंय? सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. महायुतीत धुसफूस सुरू असल्याचं अनेकदा समोर आलंय. शिंदेंच्या सेनेनं वेळोवेळी नाराजी बोलूनही दाखवली आहे, पण आता मात्र या वादाचा भडका उडाल्याचं दिसून आलंय. निमित्त ठरलं ती राज्य मंत्रिमंडळाची बैठक. या बैठकीला उपमुख्यमंत्री शिंदे वगळता शिंदे सेनेच्या एकाही मंत्र्यानं हजेरी लावली नाही आणि अशा प्रकारे शिंदे सेनेची नाराजी उघड झाली. महायुतीतला महत्त्वाचा घटक पक्ष असूनही दुर्लक्ष होत असल्याची तक्रार शिंदे सेना करतीये. महायुतीसाठी अनुकूल वातावरण असतानाही भाजपचे नेते मुद्दाम गोंधळाचं वातावरण तयार करून निवडणुकीत शिंदे सेनेला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप शिंदे सेना करतीये, अशी माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. आधी शिंदेंनी मंत्र्यांसह फडणवीसांची भेट घेतली, पण समाधान न झाल्यानं शिंदेंनी थेट दिल्लीत जाऊन अमित शहांची भेट घेतली. जवळपास पन्नास मिनिटं या दोन्ही नेत्यांची भेट झाली. या भेटीत शिंदे यांनी भाजप नेत्यांसह मुख्यमंत्र्यांबाबतच्या तक्रारीचा पाढा वाचल्याची माहिती मिळतेय. यात शिंदेंकडून भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या कार्यपद्धतीचा उल्लेख करत नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. खास करून शिंदे यांनी ठाणे जिल्ह्यातल्या राजकारणावरून शहांकडे तक्रार केली आहे. विशेषतः सुपुत्र श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ असलेल्या कल्याण डोंबिवली क्षेत्रात शिंदे सेनेच्या अनेक माजी पदाधिकारी, नगरसेवकांना गळाला लावण्याचं काम रवींद्र चव्हाण यांच्याकडून केलं जात असल्याचं शिंदेंनी शहांना सांगितलं. शिंदे म्हणाले, आमच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना फोडून भाजपत प्रवेश दिला जातोय. हे राजकारण आगामी निवडणुकीत महायुतीला अडचणीत आणू शकते. त्यातून वातावरण दूषित करण्याचा काहींचा प्रयत्न आहे, असंही शिंदेंनी शहांना सांगितलं. विशेष म्हणजे रवींद्र चव्हाण हे माजी नगरसेवकांना आर्थिक प्रलोभनं दाखवून भाजपत पक्षप्रवेश करून घेत असल्याचा आरोप शिंदेंनी शहांकडे केल्याची माहितीही समोर आली आहे. भाजपच्या या पॅटर्नमुळे महायुतीत गोंधळ होऊन विरोधकांना टीकेची संधी मिळेल, असंही शिंदेंनी शहांना सांगितलं. यावर amit shah यांनी शिंदेंना आश्वस्त केल्याचं समजतंय. सूत्रांकडून आलेल्या माहितीनुसार या भेटीत amit shah शिंदेंना म्हणाले, बऱ्याच गोष्टी मला माहिती आहेत, सगळ्या घडामोडींकडे माझं लक्ष आहे. तुम्ही एनडीएचा प्रमुख घटक पक्ष आहात, त्यामुळे तुमचा सन्मान राखला जाईल, असं आश्वासन amit shah यांनी शिंदेंना या बैठकीत दिलंय. पन्नास मिनिटांच्या या बैठकीनंतर eknath shinde यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी ते काय म्हणाले तेही पाहूया. शिंदे म्हणाले, मी रडणारा नाही, लढणारा आहे. मी स्थानिक मुद्दे राष्ट्रीय पातळीवर आणत नाही. बिहार निवडणुकीत एनडीएचे पाच घटक पक्ष एकत्र आले तेव्हा निकाल चांगले लागले. महाराष्ट्रातही हे आपण पाहिलंय, असं शिंदे यांनी सांगितलं. दरम्यान शिंदे आणि शहांची बैठक दिल्लीत सुरू असताना राज्यात फडणवीस आणि अजित पवार यांच्यातही बैठक झाली. वर्षा या निवासस्थानी झालेल्या या बैठकीत या दोघांमध्ये शिंदे सेनेच्या मंत्र्यांची नाराजी कशी दूर करायची यावर चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. तर शिंदे सेनेच्या नेत्यांनी कुटुंब आहे, वाद होतात असं म्हणत नाराजीवर स्पष्टीकरण देत पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय. आता शिंदे शहांना भेटून आल्यावर भाजपच्या कार्यपद्धतीत काही बदल होतात का हे पाहावं लागेल. पण महत्त्वाचे प्रश्न हे आहेत की महायुतीतल्या ज्या पक्षाचा मुख्यमंत्री गेल्या सरकारमध्ये होता त्या पक्षाला भाजपकडून डावललं का जात असेल? वारंवार शिंदेंना नाराजी व्यक्त का करावी लागत असेल? महायुतीतली ही धुसफूस भाजप कशी थांबवणार आहे? आणि महायुतीतल्या या गोंधळाचा विरोधक कसा वापर करणार की दुर्लक्षच करणार? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.